ते पंच्याहत्तरचा लीड सोडून कमीत कमी पंचवीस हजाराच्या लीडने आमचा सीट येईल, ही गॅरंटीने मी सांगतो. कारण गेल्या वेळेस जे काही त्यांना मतं पडलेली आहेत त्यातले तीस पस्तीस हजार मतं ही बिडी घरकुल भागातली आहेत, ती विसरता कामा नये. ती पस्तीस हजार जर मतं मायनस केली तर पंच्याहत्तर सत्तर हजारने ते ऑलरेडी मायनस आहे. बिडी घरकुलचं जर आमचं एक घंटा मतदान झालं तर पस्तीस त्यांचे मायनस होऊन मला मिळणारे पस्तीस, त्यामुळे सत्तर हजारने ऑलरेडी ते मायनस आहेत. म्हणजे आता फक्त आम्हाला पाच हजारची तयारी करायची, त्याच्यासाठी आम्ही जोरदार तयारी सुरू आहे.
सपाटे साहेब सुद्धा कुरबुर करत आहेत. काय
नाही, त्यांनी जाहीर केलेलं आहे मी तिकीट मागणारे माझा हक्क आहे, परंतु पवार साहेबांनी एकदा आदेश दिल्यानंतर मी महेश कोठेला निवडून आणणार म्हणून त्यांनी परवा जाहीर केलं, त्यामुळे त्याला त्या वेगळं काय बोलण्याची गरज नाही.
त्यांना एकंदरीत महापालिकेच्या निवडणुका असतील लांबणीवर पडत आहे, solapur शहराच्या विकासावर अनेक परिणाम होत आहे. आता मोदी सरकारनं वन नेशन वन इलेक्शन अशी भूमिका आहे, काय वाटतंय एकाच वेळी लोकसभा, विधानसभा आणि महापालिकेच्या निवडणुका होतील असं वाटतंय?
हे सगळं खोटे प्रकार आहेत. उलट दोन वर्षात आमचा दोन वर्षाचा बजेट गेला आणि तेव्हा हद्दवाढच्या लोकांचे काय हाल व्हायला लागले ते स्वतः जरा त्यांच्या नेत्यांनी येऊन हद्दवाढीत फिरावं, त्यांच्या लक्षात येईल. आज लोक दिशाहीन झालेत, कुणाकडे जायचं? आज दीड दीड दोन दोन वर्षाचा जर बजेट आम्हाला मिळाला नाही तर राहिलेली कामं कधी होणार? हा हा तर लोकांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे. यांना सत्ता दिली तर ह्यांना सत्तेची मस्ती येते आणि अशा मस्तीखोरांचं मस्ती उतरवण्याचं काम सुद्धा लोकशाहीच्या माध्यमातून मतदान केल्याशिवाय सोडणार नाही.
दुसरा एक शेवटचा प्रश्न, पालकमंत्री चंद्रकांत दादा यांना एकंदरीत गेल्या चार वर्षात पाच पालकमंत्री बदललेले आहेत आणि परका पालकमंत्री नको अशी मागणी स्थानिक नेत्यांकडून वारंवार होत असताना दिसत आहे. अशा वेळी ह्यांना तुम्ही कसं बघता पालकमंत्री भूमिका?
चंद्रकांत दादा एक चांगले व्यक्ती आहेत, ते जरी पक्ष वेगळा जरी असला तर माझी आपल्याला माहिती की संबंध त्यांच्याशी चांगले आहेत आणि उलट मला वाटतं सोलापूरला न्याय देण्याचं काम चंद्रकांत दादा करू शकतील. आणि लोकल पालकमंत्री द्या हे मागणी फक्त कशासाठी आहे की मला मंत्री करा याच्यासाठी आहे, ती काय विकासासाठी नाही. होते ना पालकमंत्री, पाच वर्षात काय केलंय हे आता मी वेगळं सांगण्याची गरज नाही. लोक विचारतील आता इलेक्शन लागल्यानंतर सांगतील लोकल असून पाच वर्ष काय केलंय. त्यामुळं दादासारखा एक सिनियर माणूस, चांगला माणूस मिळालेला आहे, मला वाटतं त्याचा फायदा आपण सोलापूरकरांनी घ्यावा.
अण्णा, शहर उत्तरमध्ये दोन चार दिवसात दोन मोठे मेळावे होत आहेत. एक अण्णा चौकात युवराज सरवदे यांनी घेतलेला आहे, आज साबीर कुर्ले घेत आहे. आणखीन काय भविष्यात तुमच्या नियोजन आहे, काय तुमची तयारी?
नाही, हे दोन्ही मेळावे जयंत पाटील साहेबांनी आम्हाला शुक्रवारीच घ्यायला सांगितलेले होते, कारण तौफिक पैलवान यांच्या मुलांच्या आणि मुलींच्या लक्षात येत असताना ते म्हणाले की थोडासा माझ्याकडे वेळ आहे तर तुम्ही कार्यकर्त्यांशी संवाद साधूया, म्हणून दोन मेळावे आम्ही घेतले होते. पण सुप्रियाताईचा प्रोग्राम लागल्यानंतर एक मेळावा जयंत पाटील साहेबांनी करायचा आणि एक मेळावा सुप्रियाताईंनी करायचा असं ठरलं आणि त्याप्रमाणे आमचं नियोजन झालं.
बी आर एस पार्टीची काही झलक दिसेल आगामी निवडणुकीत? दशरथ गोप यांना मोठी जबाबदारी मिळाली आहे. एकेकाळी तुमचे
बी आर एसचा फायदा निश्चित आम्हाला होणार आहे.
तुम्हाला होणार.
हा, बी आर एसने उभा राहावं आणि भाजपची मतं मायनस करावी ही त्यांना माझ्या शुभेच्छा.
संस्थेतील जी अटीतटीची लढाई आहे ती आता निवडणुकीला दिसते.
नाही, कुठली लढाई आमच्यात नाही आहे, ते माझेच हे आहेत आणि ते वेळ पडल्यानंतर माझंच काम करतात.